कांदा मामाची कांदाच नाही, कांदा कांदा.
<laughs> ते ना कांदे काढले नाही का?
काहीच नाही निघाले म्हणजे ते कांदे.
निघाले नाही म्हणजे?
एवढं उशिरा लावले काय?
याला पाण्याचं नियोजन लागलं नसेल. किती उशिरा आला तरी काय रे? मग ते म्हणा, याला पाण्याचं नियोजन लागलं नसेल.
काय ते माझे काहीच नाही. मेंढरीची गावरान गेली बघा, इतकं इतकं देत नाही मेंढरी गेली असते.
गावरान मेंढर झाड मोठं होतंय.
झाड.
हा.
झाड उचलून ते तिकडे कधी जायचं?
मला
मारू नका.
आणि खेळायला लागले. तसं खेळ नसतंय. अरे चावणी चावणी चावणी.
बागेत पाहुणे आले. ते बागेत पाहुणे आले ते. तुला माहिती
त्या उद्या जाणार आहेत. आम्ही या उद्या जाणार आहे. उद्या आमच्या घरी लेकरूच नाही.
तुम्ही जाणार भाग्या?
मी उद्या हॉस्टेलला जाणार. ऋषा, त्या दोन्ही पोरी, मामा हॉस्टेलला.
बर.
तू जाणार होता की मामा?
माझा कॅन्सर. आता मग पंचमीला दत्त दिगंबर गुरुकुल काय नाही लेख वगैरे लेकर बाबा तिथं.
हेच आहे होय तुमचं? तेच तेच म्हणलं.
तर हे हे हॉस्टेल आहे का? ही हॉस्टेल दोन हॉस्टेल केली आहेत.
बर.
एक हॉस्टेल पण पोरं मला दुसरं दुसरं हॉस्टेल केलं लईच पोरं.
आई मग खेळ भांडवत नाही तो.
आता उद्या त्याला बघत आहे कुठं ठेवली तर. आता एवढं
अय, दत्त दिगंबर दत्तधाम म्हणते ते.
हं?
दत्तधाम दोन नाव आहे ते.
दत्तधाम तिकडे आहे. तुमच्या खानापूर घाटाच्या पुढं.
कुठं आहे? गावात गेलो. आपल्या गावातले पाचशे जाईलच गायब. आमच्या आपल्या गावातले पाचशे चार जण गायब झाले.
काय झाले तुम्ही?
हॉस्टेल गेले ते. आम्ही एक ती ती पोरगी एक, दुसरी दोन पोरं खरंच हॉस्टेल जातात काय या चार जण, चार जण.
चारच झाली की पाच पुढं. हं, हं.
आमचं ओमे एक, आमचं पाच आणि श्रीनिवास एक.
ओम्या कुठं झाले?
बस बस.
बर.
आणि ओमे एक पाच, श्रीनिवास एक, नरसूचं पोरगं सहा.
हं.
सहा जण आहेत बघा.
ओम्या तुझ्यावर का रे?
आठवीला MES साठी. ते दोन पोर आहेत का, त्या दोन पोराचं काय सांगितलं ते खराच होते जाते ट्युशन त्या शॉर्टकट जाते ते ते तिकडे जातात.
बापा, इथे एक दुल्ली कुणी लावली नाही.
कुठं लावायची ती टिकणी गं?
इथे लावायची नव्हती मला.
कुठं?
ते हे नाही, हे लावायची होती. शाळेच्या मधात लावायची नव्हती.
मग काय पत्रिका आधार ठेवायचे काय?
मला वाटायला तुम्ही दुसरं घरच बांधावं.
बरं.
आम्हाला म्हणलात कशी केली आणि नाही केली. शेणच होती. शेण.
तुला कोण म्हणा गची केली?
तूच म्हणलास.
कधी ग?
होय.
बाई बाई, कमाल झाली आता तू.
मम्मी म्हणलास की. अरे वा.
अरे वा, कधी म्हणलं तू तर मनानच.
सारा लाव तू.
तू तर मनानच म्हणालीस बाई बाई.
पिल्याला घेतले ते का गच्ची केली.
पिल्लर घेतले, आता वरी बांधकाम सुरू होईल.
करा पंचायत. शिळ्या अशा अशी नाही, एक कवर एक कवर तुटलं.
मॅडम लयच मोठं गाव बांधकाम काढले हातामध्ये.
आता अगं पावसाळा सुरू झाला, पुढच्या उन्हाळ्यात बांधू आपण.
पावसात घर पाहिजे असेल, उन्हाळ्यात नसते.
उन्हाळ्यात नसते, पावसाचं घर पाहिजे.
मग आता पावसाळ्यात घर बांधता येत नसते.
बघा कसं करे केलंय घर.
कसं केलंय?
दोन कवड बांधले.
दोन कवडं बांधले तोय.
नाही रे, काय झालं आमचं ते हो पुढचं ते झोपडा वाटते का तुला, ती रोप माहिती होती, दोन कवाड माहिती त्याला दोन कवाड. आमचे पत्राचे घर आणि तिकडे घर होतं, दोन घराचे कवाड होते. आता आमचं ते आम्हाला बांधायचं का घर?
मग आपल्याला तीन कवड झाले ना पिलू, हे एक आहो, ते एक आहो, गाडी लावलेलं आपण आणि समोर आपण झोपतो ते.
तीन कवाड तुम्हाला.
तुम्हाला तीन कवड दिली, आम्हाला एकच. झाकायला का बघा.
लावू नका.
झाकायला काय, सगळं खांडे उघडून दिसायला नाही. पण ते घर दुसरं बांधा.
तुम्हाला कोण ढगायला का?
हा, आम्हाला लय धागायले हो.
आता उघडणार नाही, तुम्हीच उघडा.
उघडा हो मॅडम, उघडा हो.
उघड की बघू.
खुल जा सिम सिम, उघडा.
उघडत नाही.
लावणार उघडून ना.
उघडत नाही.
असं हात घालायचं, उघडायचं.
आल्या आल्या, उघडा.
तुम्ही रंग दिला का घराला अपूर्वा?
उघड.
हे अपूर्वा, तुम्ही दिला का रंग घराला? आता लावू नको, लावू नको, लावू नको, लावू नको.
लावू नको, लावू नको.
आपलं पडत आहे घर, पडत आहे, पडत आहे.
आपलं घर पडत आहे, बांधलेलं नाही आमचं घर, लावलेच आहे ते. का तुमचं घर आहे का काय बांधलेलं?
आता मला जातच नाही, कसं करू?
ते तुम्ही घराला कलर दिला का नाही सांगा मला इकडे.
चालून दिलाय.
दिला होय? कोणता कलर दिलाय?
उई. आ, नाही, नाही, दिला नाही. आता
वाट लावू नको. येडी का तू?
हे असं बटाय का रे?
हम्म, हम्म.
आता मग हे असे पुढे घ्यायचं.
हा.
नाही एवढं आपण नाही एवढं सगळं.
अरे लाइटिंग.
मग असलंय.
हम्म.
उघडू.
तसला लूज सोडते लवकर म्हणून तसं घेतलं की ते लूज पडते.
हं? हो, हे लगेच खराब झाला रे. लूज पडला. ह्या की असलं ह्या की लगेच लूज पडते हे. आता माझ्या सगळं चामड्याचं घ्यायचंय.
अरे अपूर्वा, ही घे का?
सगळं याला असं.
आता उघड बरं.
राहू द्या रे दारा, झटू नका रे. अपूर्वा, आपलं घर पडलं तर पावसात भिजायला झोपावं लागणार आपल्याला.
आता कसं?
माय झाल्या जास्त लय कवड्याला खेळायचं पण इतक्या ती खेळतच राहते त्या कवड्याला.
सगळं बळ बाहेर आलं. तू काय कर मला लय धगायली. हो ना, हो ना, हात दुखा.
मामा रात्रभर कोण बाहेर जात नाही.
बाबा चिडी आलं कोण सकाळ जाऊ.
लोकांचं काम करतो.
तिला पाडी मी मला आडायचं तिथं.
ए, काय दुखात ते कायला काढायची पिशा? आपल्याच आहे का?
सकाळी काढा, आता करता काढून.
हा.
नाही, बाबाची माहिती.
हा, बाबाची माहिती.
काय आपली बिर्याणी झाली का नाही?
झाली, झाली. ते शेत लईच मोपायले तुला. फाकू ना, फाकू ना, फाकू मोपायले म्हणतो फाकवायची. फाकून ग, खराब होतंय फाकल्या. काय करतो?
माय, मी इकडे लावून टाकते.
तर तुला आता काय ओळखायला बरं काय बी?
आता मी आले. बाई, बाई, काय बी काढून घेते या. काम माणसाला.
तू गावचीच नाही केली होय.
Lekbirok hongtreng.
देव बाबा इथं कोण आहे?
Happy girl.
हो. काय?
गेल का? आणखी जरा
मोटर बंद केली का नाही अजून?
बंद केली मग.
मग मी काय विचारलो तुला? वा.
कसं गावलंय कोणाला ठाते ना?
काय बंद आहे का माझं त्या?
कसं बिना झाले मला ते. बाय,
कापून घ्या ना पटकन.
ते तार काय आपल्या बापाला कापला होता.
दार उघड नाही.
तू नको.
त्याला बाहेर यायचं म्हणून बाहेर.
बरं जाऊ दे. बरं हो दे, हो दे, बिर्याणी हो दे, जाऊ दे. हो दे आपली बिर्याणी, जाऊ दे.
आता राहू दे ना.
महिला कसं उठतं फोन लावून.
आरडा वाडा करतील समजत नाही.
तिथं गप झोपत घ्या.
काय गप.
कोर उघड ना, उघड.
उघडलं, उघडलं, उघडलं.
उघडलं का?
अरे मी काढलंय कुलूप. बाहेरून कुलूप काढू का काढलं?
दार उघडावं, ते पोतं नीट ठेवावं. कसं का परवा? तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूजे बिन अधूरे.
उघडलं नाही का? उघडलं मामा.
उघडलं का?
हा.
कसं काय उघडलं ग? तसं कसं उघडलंय?
उघडलं.
उघडलं नाही. उघडा नीट आणि मग उघडा.
सकाळ काम बोलायला गेले का?
हो, उघडलं नाही.
उघडलं नाही हो मॅडम.
उघडलं.
उघडलं नाही हो.
आता आपल्या बापाला बोलणार काय?
Open the door, open the door, open the door, open the door. Apurva, Apurva, open the door म्हणजे काय? दरवाजा उघड.
बाबा.
Open the door, open the door.
बाबा.
Open the door.
बाबा.
Open the door. Open the door.
हा.
Open the door.
पप्पा दे बरं.
ओपन कर, ओपन कर, ओपन कर.
आपल्या बापाला बोलव ना तुला.
तुमचा बाप खोकलेवाडीला. कसं बोलवा ना?
तुमचा बाप.
आमचा बाप आहे ना इथं.
ते.
आता लय पकडलं.
चाकू कुठे आहे? दही कधी टाकेल आहे तू?
सकाळ जराशी काय टाकलेली.
मग झालं असेल ना आता पण सकाळचं.
मग झालं.
सकाळ म्हणजे किती वाजता टाकलं होतंस?
सकाळ म्हणजे
हा, आता ते दार उघड बरं एकदा. मला जायचं.
मग आता तुझ्या काढताना टाकली चल.
आणि सकाळ म्हणे होय.
दूध काढताना दूध काढला आणि हो म्हणत.
दार उघड ना. दार लावून उघड दार.
मग तर आता टाकलं होतं ना 4-5 वाजता.
5 वाजता.
उघडलं. उघड. उघड, मी मारून कुलूप काढलंय.
मला नाही उघडायचं, मला बाहेर नाही यायचं.
आता मी मग कसं उघडू?
उघडू नको ना मग.
कसं बांधायचं? दार उघड.
तोंडात घालून येते. पाणी गेले असेल त्याच्यावर.
पिलू, तोंड घालू नको. अपूर्वा, घाण आहे ते.
उघड की.
ढकल की.
उघड की.
ढकल. Open the door. हा, तसं साखळी लावून कसं उघडायस?
तुला किती साडी आली साखळी? हा?
मला लय दिसत असतंय हा.
तुमचे पत्र फुटके येत रे.
हा, आमची पत्र फुटकी आहेत होय, बरं.
तुमची पत्र फुटके होतो मामा म्हणा रे म्हणून धमकी ते तुमच्या घरचे माणसं.
बाप्पा, आपण घर पाडलं. तुला म्हणेन मी दारा झटू नको, आता तुम्हाला लावू नका.
तू आपलं बाळ येणार आहे पाळणे.
हो हो.
अरे ये.
तुम्हाला दुसरं बांधायचंच नाही.
बांधायची ग मधल्या उन्हाळ्यात म्हणत मग.
हा, आता पावसात कुठं हे पसारा टाकावा आपलं.
हा.
कुठं लेकरं बाळ पाऊस आल्या.
खालची आतुरण्याच्या माग.
आपण मग
भिजत ना पावसात लेकरं बी.
पत्र काढ काय लेकर बाळ कुठं काय.
आमच्या लेकीच्या पोटात आहे ना बाय, कशी माया येत नाही माझ्या लेकीच्या पोटात. मला येते ना.
बाप म्हणलं लय म्हणतात लय. मला मी म्हणलं तुम्हा दोघीला लय मारी, गप्पच वापरी म्हणजे.
बाहेरून पैपाला काय यायला बांधलं होती?
कुठे बांधू?
पावसात भिजून जाईल ती साडी.
आणि पावसात भिजणारच की ती खिडकीला बांधली, खिडकी उघडी आहे.
<laughs> मग आता पावसात पाणी द्या हे ना साडी निघली ताई.
कुठे बांधा?
तेच नाही, साडी भिजून जाते.
पाऊस उडायला थोडं.
कोणती सोडायची?
डिकनीला बांधल्या तेवढी नाही पण भिजत. पैपाला नाही.
काय डिकनीला भिजती बाई, डिकनीला भिजणार नाही, उघडी नाही ती.
खिडकी घातली जाते मध्ये हे दिवस म्हणलं ना.
मग ते तितके कापले तितके कापा मग कवा कवा कापले जाते.
काय ना काप.
कापले जाते.
काय ना का.
बारा फुटे.
बारा पटीने कापत असते तेवढं लाकूड.
ते काय कापले पकडे ना तितके राहिले. चार नुसतं कापल्या, 12 नुसतं राहिले.
एका लाकडं आणि एक एक.
इकडे कुठे इकडे?